नमस्कार. आता भूमी आणि आकाश विचार करत असतात, आपण कोणता पुरावा कोर्टात सादर करायचा. दोघांनाही टेन्शन आलेलं असतं की काहीही करून आपली अमोली आपल्याजवळ आली पाहिजे, त्यासाठी आपल्याला कोणता तरी ठोस पुरावा लागणार आहे. आता दोघेही बाहेर आलेले असतात ACP गायकवाडांना भेटायला. त्यांना भेटतात आणि ते निघालेले असतात. तेवढ्यात समोरून पारितोषची गाडी येते. पारितोष उतरून आकाशभूमीजवळ येतो आणि विचारतो, काय झालं? आकाशभूमी म्हणतात, आमच्याकडे एकही पुरावा आता सादर करायला राहिलेला नाही आहे. पुरावा आम्ही शोधतोय, महत्त्वाचा पुरावा भेटला, आमच्या हाती लागला तरच आमच्याकडे क्षितिजाचा ताबा येऊ शकतो. आणि पारितोष, तुला माहीत आहे की क्षितिजा आमची मुलगी आहे, पण अमोली यावर विश्वास ठेवायला तयारच नाही आहे. पारितोष म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला मोठा पुरावा देतो. तो पुरावा तुम्ही जर कोर्टात सादर केला तर नक्कीच तुमच्या बाजूने निकाल लागेल आणि अमोलीला क्षितिजाला मग तुम्हाला देणं भाग पडेल. मग अमोली तरच तुम्हाला देऊ शकते क्षितिजाजवळ, जर तुम्ही केस जिंकलात तरच. तेव्हा आकाशभूमी म्हणतात, बरं होईल पारितोष, तू आम्हाला पुरावा देशील तर खरंच बरं होईल. तुझे आभार किती मानू तेवढे थोडेच आहेत. खरंच अरे, कधी आमची क्षितिजा आमच्याजवळ येते ना असं झालं आहे आम्हाला. तेव्हा पारितोष आकाशभूमीला एक मोठा पुरावा देतो. तो पुरावा बघून दोघांनाही आनंद होतो. आता दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि म्हणतात, आता आपली क्षितिजा आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आता दोघेही खूप खुश असतात आणि दुसऱ्या दिवशी परत कोर्टात हिअरिंग चालू असते. आता भूमी तो पुरावा जज साहेबांना दाखवते. आता तो पुरावा बघून जज साहेब निकाल त्यांचा सुनावतात की क्षितिजा ही आकाश महाजन आणि भूमी महाजन यांचीच मुलगी आहे. ते ऐकून आता रागिणी, अमोली, गीतांजली आणि पौर्णिमाला मोठा धक्काच बसतो की यांनी असा कोणता पुरावा सादर केला त्यामुळे क्षितिजाचा ताबा आकाश आणि भूमीकडे गेला. आता गीतांजली तो पुरावा बघायला मागते. आता गीतांजली, ॲडव्होकेट गीतांजली तो पुरावा बघते आणि तिलासुद्धा धक्काच बसतो. ती अमोलीला म्हणते, तुम्ही खोटं बोललात, का असं वागलात तुम्ही? आता आकाशभूमी खूप खुश असतात कारण त्यांच्या बाजूने निकाल लागलेला असतो. आता अमोली केस हरलेली असते. आता आकाशभूमी अमोलीजवळ येतात आणि भूमी अमोलीला म्हणते, बघितलंस ना, मी तुला बोलले होते ना ही केस मीच जिंकणार म्हणून. शेवटी एक आई ही केस जिंकलेली आहे. कोणतीच आई आपल्या मुलांसाठी केस हरूच शकत नाही. आई मुलांसाठी काहीही करू शकते. आता माझी मुलगी माझ्या ताब्यात आली आहे, त्यामुळे तू तिचा आता हक्क सोडून दे, तिचा विचार सोडून दे. मी तुला आधीच सांगितलं होतं की माझी मुलगी मला दे आणि तू दुसरं बाळ दत्तक घे, पण ऐकली नाहीस. शेवटी काय झालं, आता मला माझी मुलगी माझ्याकडे परत आली आहे. आता रागिणी पौर्णिमा तिथून लगेच पळ काढतात आणि बाहेर येऊन बोलतात, शेवटी ही भूमी जिंकलीच. आता चला, आता काही उपयोग नाही या अमोलीच्या सोबत राहिलो आपण तर उगाच त्यांना संशय येईल, आपण इथून निघून जाऊया. आणि दोघीही निघून जातात. आता अमोली रागारागाने घरी येते. पारितोषने असं केलेलं आहे हे तिला काही माहीत नसतं. आकाशभूमी बाळाला घेऊन, क्षितिजाला घेऊन घरी येतात. आता आकाशभूमी शेवटी जिंकलेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.